रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अत्यंत महत्वाच्या विषयावर मी आपल्याशी आज या ठिकाणी बोलणार आहे शहराच्या विषयाशी बोलणार आहे आपलं शहर अंदाजे पाच लाख वस्तीचं शहर आहे आणि आपल्या शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी चोपन्न ते अठ्ठावन लक्ष मीटर पाण्याची गरज आहे आणि ही गरज आपण आजपर्यंत पूर्ण करू शकलो नाही निवडणुकीच्या काळामध्ये मी जनतेला शब्द दिला होता की या संदर्भाने मी काम करेन लोकांना रोज पाणी मिळेल किमान एक दिवसावर तरी पाणी मिळेल अशा प्रकारची तजवीज किंवा या कामासाठी मी प्रयत्नशील राहील आपल्याकडे दोन सोर्स आहेत पाण्याचे एक घाणेवाडी आणि एक जायकवाडी घाणेवाडी मधून आपल्याला पाणी पाच ते सात दश लक्ष मीटर मिळतं आणि उर्वरित पन्नास टी एम सी पाणी आपल्या दशलक्ष मीटर पाणी आपल्याला जायकवाडी मधून या ठिकाणी आणावं लागत आज रोजी जायकवाडी मधून आपल्याला अठरा दश लक्ष मीटर व वा घाणेवाडी मधून पाच दश लक्ष मीटर असं तेवीस दस लक्ष मीटर पाणी आपल्याला या ठिकाणी आज मिळतं सहा दिवस ते आठ दिवस अशा प्रकारचे दिवस पाणी द्यायला आठ दिवस कधी दहा दिवस लागतात जे पाणी आपण अठरा दश लक्ष मीटर पाणी जायकडून आपण उचलतो या पाण्यासाठी आपल्याला महिन्याला वीज बिल एक कोटी रुपये पर्यंत भरावं लागतं महिन्याला नव्वद लाख ते एक कोटी भरावं लागतं आणि दररोज पाणी देण्यासाठी आपल्याला हेच बिल महिन्याला अडीच ते तीन कोटी रुपये पन्नास दशलक्ष मीटर पाणी उचलण्यासाठी तीन कोटी रुपये हा वीज बिल महिन्याला ला भरावा लागेल याच बरोबर आपला एसटीपी प्लॅन सुरू होतोय एप्रिल मध्ये एप्रिल नंतर तोही पन्नास दस लस लग... लक्ष मीटर क्षमतेचा आहे त्यासाठी सुद्धा तो पूर्ण क्षमतेने सुरू झाला तर त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपये महिन्याला वीज बिल येणार आहे या व्यतिरिक्त शहराचे विद्युत पोल आहेत यांच्यावर हे दिवे लावण्यासाठी पंधरा लाख रुपये वीज बिल आपल्याला भरावं लागतं एकूण सर्व गोष्टी जर बघितल्या तर महानगरपालिकेला साडेचार कोटी ते पाच कोटी रुपये वीज बिलावरती दर महिन्याला लागणार आहेत ते आपल्या महानगरपालिकेला वर्गही होतील प्रकल्प सुरू झाल्यानंतर दरमहा चार कोटी रुपयाचा महानगरपालिकेचा फायदा होणार आहे आणि हा पैसा जो आपण वीज मंडळा भरणार होतो त्या पैशाच्या माध्यमातून आपण नागरी सुविधा स्वच्छता पाणी पुरवठा इतर बाबीसाठी आपण त्या ठिकाणी हा पैसा वापरू शकतो आणि शहराला आपण चांगल्या पद्धतीनं हा एक आकार देऊ शकतो हा प्रकल्प मध्ये पन्नास टक्के पूर्ण होईल उर्वरित पन्नास कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री धोनी माननीय गडकरी साहेब यांच्या माध्यमातून मार्च नंतर जे काही फायनान्शियल हेल्थ सुरू होईल त्या काळामध्ये उर्वरित पन्नास कोटी मिळवून मी प्रयत्नशील राहील मला आशा आहे की त्या अनुषंगाने आपल्याला पुढचेही पन्नास कोटी लवकरात लवकर या ठिकाणी मिळतील माझ्या हातामध्ये नगर विकास विभागाने काढलेला जी आर आय निधी वाटपाचा यामध्ये पन्नास कोटी रुपये जाणण्याला महानगरपालिकेला दिलेले आहेत म्हणजे सर्वात जास्तीचा निधी छत्रपती संभाजी नगरला चाळीस कोटी मिळाले पण आपल्याला पन्नास कोटी मिळाले विप्रीत चिचवडला पंधरा पंधरा कोटी आहेत मालेगावला पंधरा कोटी आहेत उल्हासनगर पंधरा पाच वीस कोटी आहेत नांदेडला पाच कोटी पुणे स्मार्ट सिटी साठी पण वीस कोटी मला बाकीचे जास्त रक्कम माझ्या प्रयत्नामुळे या ठिकाणी मिळू शकली मी जे काही आश्वासनं या निवडणुकीच्या काळात दिले होते ते आश्वासन पूर्ण करण्याच्या दृष्टीवातून मी हे पावलं टाकलेली आहे हा जी आर जो निघाला त्या जी आर ची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी अलॉटमेंट पत्र यासाठी मला दिल्लीला अनेकदा जावं लागलं माननीय एकनाथ शिंदे साहेब अनेकदा ला जावं लागलं देवेंद्रजीकडे अनेकदा जावं लागलं माननीय दादा अजित अजितदादाकडे जावं लागलं हे माझं कर्तव्य म्हणून मी हे या शहराच्या बाबतीमध्ये माझ्या जबाबदाऱ्या मी निश्चितपणे या ठिकाणी पार पडत आहे आपण बघताय की अलीकडच्या कालखंडामध्ये आपण खूप मोठ्या पद्धतीनं निधी या शहरामध्ये आपण या ठिकाणी आणतोय रस्त्याच्या बाबतीमध्ये छोटी महानगरपालिकेचे तीनच वॉटर गिटर मीटर वॉटर गटर मीटर या सर्व गोष्टी आम्ही करू लागलेलो आहेत माझ्या संकल्पनेमध्ये महानगरपालिकेच्या संपूर्ण इलेक्ट्रिकल पोलवर आपण या ठिकाणी ज्या पद्धतीनं सुशोभीकरण झालं मी हा विचार करतोय आता काही इथं या पुलावर आणि इथं भाग्यनगरला मी केलं ते हे संपूर्ण शहरामध्ये राबवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी विचार खोलामध्ये आम्ही गेलो पन्नास कोटी रुपये जर आपण फक्त बिलावर खर्च केले तर विकास कामासाठी आपल्या हातामध्ये काहीही वाचत नाही काहीही वाचणार नाही मी पहिल्यापासून या संदर्भाने विचार करतो राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कानावरती हा विषय मी सातत्याने घालत आलेलो आहे आणि तेव्हापासून प्रयत्नशील होतो कि या वीज बिला संदर्भामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काहीतरी विचार केला पाहिजे त्यामुळं घाणेवाडी या ठिकाणी सत्तर एकर जागेवर तिथं सत्तर एकर जागा उपलब्ध आहे त्याचा सर्वे आम्ही या ठिकाणी केला जागा निश्चित केली मेढामार्फत सौर ऊर्जा प्रकल्पाला व्यवहार्यता अहवाल घेतला आहे फिजिबिलिटी रिपोर्ट घेतला आम्ही मार्फत मनपाची एकंदर गरज कॅल्क्युलेट करून आम्हाला पंधरा मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प आवश्यक असल्याचं मेढाने आम्हाला कळवलेलं आहे मेढाने डीपीआर तयार करून टी एस आम्हाला दिलेलं आहे प्रकाश गंगा यांनी प्रकल्पाला ग्रीड कनेक्टिव्हिटी ज्याला लागते महत्वाची ती ग्रीड कनेक्टिव्हिटी मंजूर केलेली आहे या संदर्भाने महानगरपालिकेने निविदा दिलेली आहे ती आता अंतिम होईल एप्रिल पंचवीस पर्यंत पन्नास टक्के काम पूर्ण केले जाईल या सौर प्रकल्प सौर ऊर्जा प्रकल्पाचं प्रकल्पाची या पंचवीस या प्रकल्पाची मूळ किंमत अंदाजे पंच्याण्णव आज मितीला पंचाण्णव कोटी रुपयाची आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी माझ्या प्रयत्नाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आशीर्वाद आणि यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा आणि यामध्ये मला मदत करणारे माननीय गडकरी साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला आपल्या शहरासाठी आणि या प्रकल्पासाठी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पन्नास कोटी रुपये मंजूर करून घेता आले दुसरी एक आनंदाची बाब यावेळेस मी विशेषतः गरिबांच्या घरकुलांचा विषय मी खूप मोठ्या पद्धतीने लावून धरला आणि त्यामध्ये मी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून जालना मतदारसंघामध्ये पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी घरकुल पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी घरकुल मी जालना विधानसभा मतदारसंघामध्ये मंजूर करून घेऊ शकलो पाच हजार पाचशे अठ्याऐंशी गरिबांचं स्वप्न माझ्या या प्रयत्नामुळं निश्चितपणे त्यांना हक्काचं घर या ठिकाणी मिळणार आहे जिल्ह्यातल्या एकंदर सर्व मतदारसंघापैकी माझ्याच मतदारसंघामध्ये एवढं मोठे घरकुल मला कोणावर टीका करायची नाही अन्नता घेऊ नका बाबीला परंतु पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी घरकुल जालन्यामध्ये मंजूर करू शकलो याचा मला आनंद आहे पत्रकार मित्रांनो हे जे शंभर कोटी रुपये सौर ऊर्जा प्रकल्पासाठी या ठिकाणी येतात माझी अपेक्षा आहे की एवढा मोठा निधी शहराला येण्याची पहिल्या पहिला प्रसंग आहे आणि यातून खूप चांगला विकासाला चालना मिळणार आहे तुमचा महानगरपालिकेचा जवळपास या प्रकल्पामुळे चाळीस कोटी रुपये तुमचे इतर बाबीवर खर्च होणार आहेत जे फक्त एम एस सी जाणार होते आणि चाळीस कोटीच्या माध्यमातून मग नाल्या रस्ते याला अनेक अने अने दिवस हा पैसा महानगरपालिके कर...